नमस्कार, मी दिव्या, स्पीड न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कोल्हापूर आणि महापूर याबद्दल चर्चा करणार आहोत. आज आपल्या सोबत आहेत पत्रकार विजय जाधव. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आज आपण कोल्हापूरचा महापूर याबद्दल चर्चा करणार आहोत. तर माझा पहिला प्रश्न असा असेल की कोल्हापूरला महापुराचा फटका बसण्यामागची प्रमुख कारणं काय असतील?
हा प्रश्न हा तसा चांगला आहे. कोल्हापूर आणि महापूर या विषयावर आपण चर्चा करत असताना महापुराची अनेक कारणं आहेत. त्या कारणामधलं पहिलं एक महत्त्वाचं कारण आहे की ज्या ठिकाणी नदीचं पाणी येते त्या ठिकाणी अनधिकृतपणे बांधकामं वाढलेली आहेत. ही बांधकामं हे प्रमुख कारण आहे आणि ही बांधकाम जर केली नसती तर या ठिकाणी पाणी वाहण्याचा नदीचा जो पूर्ण महत्त्वाचा मार्ग आहे तो मार्ग अगदी व्यवस्थित सुरळीत झाला असता. याशिवाय दुसरं महत्त्वाचं कारण आहे की गेले अनेक वर्ष या नदीपात्रातला गाळ काढणं, हे गाळ काढणं हे महत्त्वाचं काम आहे. जर नदीपात्रातला गाळ व्यवस्थित प्रत्येक वर्षी शासनाच्या माध्यमातून काढला गेला असता तर पाण्याला वाहण्याचं एक वेगळ्या प्रकारचं स्वातंत्र्य मिळालं असतं आणि पाणी महापुराच्या माध्यमातून इतरत्र न वाहता आपल्या पात्रातून व्यवस्थित फास्ट ते पुढं प्रवाहित झालं असतं. पण गाळ न काढल्यामुळं आणि वेगळ्या प्रकारच्या ह्या कारणात हे असल्यामुळं हे महापुराचं एक महत्त्वाचं कारण आहे.
ठीक आहे. कोल्हापूर शहरातून गेलेला जो जयंती नाला आहे त्याला आपण जयंती नदी देखील म्हणतो, त्यावर अतिक्रमण झालेलं अशी चर्चा आहे. तर त्यामुळे शहराच्या प्रमुख भागात पुराचं पाणी शिरतं, यावर तुमचं मत काय?
जयंती नाला आणि कोल्हापूर हे बरोबर अनेक वर्षापासूनचं समीकरण आहे आणि या माध्यमातून जयंती नाला आपण जर म्हणत असलो तर ही पूर्वापार एक जयंती नदी म्हणून या ठिकाणी विख्यात होती आणि खऱ्या अर्थाने नदीच्या पात्राच्या भोवती सभोवताली इतकं बांधकाम झालं, इतकं नदीला दाबलं गेलं की ते नदी स्वरूप नाल्याचं झालं आणि त्यामुळं त्या माध्यमातून जे पाणी पसरायला जागा होती त्या ठिकाणी बांधकाम होणं, वेगळ्या प्रकारच्या लोकांनी अतिक्रमण करणं आणि प्रशासनाने हितपुरस्सर त्या ठिकाणी दुर्लक्ष करणं, ह्यामुळं त्या नदीच्या जे पाणी आहे ते जयंती नाला झालेलं आहे आणि त्या नाल्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचा शहरातील जो कचरा आहे त्या कचऱ्यात सुद्धा त्यामध्ये प्रवाहित होतं. त्यामुळे त्या कचऱ्याच्या माध्यमातून सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या निर्माण होतात आणि हे जो नाला आहे ह्या नाल्याच्या माध्यमातून आपण चांगलं काम करायला पाहिजे असेल तर बांधकामं जी केली आहे ती काढणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि प्रशासनाचं मुख्य कारण असेल की जयंती नाला जो प्रवाहित जी पात्र मोठं होतं ते मात्र मोठं झालं तर ह्यामध्ये चांगल्या प्रकारचा समस्यावर उपाय होऊ शकतो.
माझा तिसरा प्रश्न असा असेल की आंबेवाडी चिखली गावचे पुनर्वसन केले असताना देखील लोक स्थलांतर होत नाही, याचा ताण जिल्हा प्रशासनावर येतो काय?
अगदी बरोबर आणि खूप चांगल्या प्रकारचा प्रश्न आहे. जर बघितलं आपण ठिकाण या गावची स्थानिक किंवा लोकेशन तर ही आंबेवाडी आणि चिखली ही नदीच्या पात्राच्या अगदी लगतची गाव आहे आणि या माध्यमातून प्रत्येक वेळी गावी पूर येतोय त्यावेळी पहिल्यांदा पाणी ह्या आंबेवाडी आणि चिखली परिसरात येतंय. म्हणून प्रशासनानं अनेक वर्षापूर्वी त्या गावांचे काही लोकांचं जे त्या ठिकाणी पाणी येते अशा ठिकाणी स्थलांतर केलेलं आहे. पण स्थलांतरित केलेलं असून सुद्धा लोक अजूनही पुन्हा त्या भागात राहतातच. कारण का, तर आमच्या ठिकाणी शेतीवाडी आहे, हे आहे, असं न करता आपल्याला स्थलांतरा म्हणून एक जागा दिलेली आहे, त्या जागेत आम्ही काय केलं पाहिजे, त्या जागेचा वापर केला पाहिजे. आणि ती पूरग्रस्त जे ठिकाण आहे, पूरग्रस्त जी जागा आहे, ती जागा आम्ही सोडली पाहिजे. असं नाही केलं तर पुन्हा पुन्हा प्रत्येक वर्षी प्रशासनाला त्याच ठिकाणी लोकांना पुनर्वसन करावं लागेल, परत त्याच ठिकाणी लोकांना घरं बांधावी लागतील. परत ह्यासाठी प्रशासनाच्या माध्यमातून हा ताण येण्यासाठी ज्या लोकांचं स्थलांतर केलंय, पुनर्वसन केलंय, त्या ठिकाणी तिथं राहणं ही त्यांची काळाची गरज आहे. आणि अशा बाबतीत शासनानं आणि प्रशासनानं कठोर भूमिका घेतल्याशिवाय याच्यावर तोडगा निघणार नाही असं माझं मत आहे.
महापूर रोखण्यासाठी काय करायला हवं? एक सामान्य नागरिक म्हणून तुमचं मत काय?
महापूर रोखण्यासाठी ज्या ज्या नदीपात्रामध्ये ज्या ठिकाणी आता वेगवेगळ्या ठिकाणी आता अतिक्रमण झालेलं आहे, वेगवेगळ्या ठिकाणी हेतुपुरस्सर अतिक्रमण झालेलं आहे, ते अतिक्रमण पूर्णपणे काढायला पाहिजे. आता महापुराचं पाणी बिल्डिंगमध्ये शिरते किंवा वेगवेगळ्या ठिकाणी शिरते, याचं कारणच असं आहे की शेतीवाडीमध्ये अनेक सुद्धा परिसराच्या माध्यमातून नदीच्या परिसरात आसपास जी शेतीवाडी आहे त्या शेतीवाडीत हेतुपुरस्सर कॉलनीच्या कॉलनी वसलेली आहेत. अशा ठिकाणी नदीच्या पात्राला पाण्याचं जे आहे महापुराला पाणी व्हायला कुठल्याही प्रकारचा वाव मिळत नाही, त्यामुळे पाणी आलं की ते परत त्या नागरी भागात किंवा लोकवस्तीमध्ये पाणी भागतंय. त्यामुळं लोकांच्या माध्यमातून एक वेगळ्या प्रकारची भूमिका म्हणून या ठिकाणी सातत्यानं चांगलं काम केलं पाहिजे, हे काम केलं पाहिजे की ज्या ज्या ठिकाणी पाणी येते त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची नागरी वस्ती व्हायला परवानगी देता कामा नये. हे शासनाचं महत्त्वाचं काम आहे आणि त्याने ते कठोरपणे केलं पाहिजे.
माझा त्यानंतरचा प्रश्न असा आहे की रेड झोन परिसरातील बांधकाम महापुराचं प्रमुख कारण समजलं जातं. या बांधकामांना परवानगी नाकारायला हवी होती, पण तसं झालं नाही. एक पत्रकार म्हणून तुमचं मत काय?
याचं कारण काय, रेड झोन म्हणजे या ठिकाणी बाबा ही काळजी आपण घेतली पाहिजे, या ठिकाणी कुठल्याही प्रकारची बांधकामाला परवानगी द्यायची नाही असा जो इलाका सरकारने किंवा प्रशासनाने ठरवून दिला आहे त्या ठिकाणी हेतुपुरस्सर काही लोक मुद्दाम या ठिकाणी बांधकाम करतात आणि शासनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचं राजकारण करून समाजकारण करून काही लोक या ठिकाणी बांधकाम करायला परवानगी मिळवतात आणि सरकारी लोक ते परवानगी देतात. ह्यामुळे लक्षात ठेवा, हे बांधकाम परवानगी मिळाल्यामुळं आणि बांधकाम त्या ठिकाणी होत असल्यामुळं पाणी या ठिकाणी येते आणि नदीला फक्त प्रसाराकडे वाव मिळत नाही. त्यामुळे रेड झोनमधली जी बांधकाम आहेत ती पूर्णपणे बांधकामं काढली पाहिजेत आणि खऱ्या अर्थानं जर शासनाचा एक अंकुश याच्यावर पाहिजे की इथून पुढं एक सामान्य चांगलं काम म्हणून जर खऱ्या अर्थानं नदीला प्रवाहित करायचं असेल, नदी पंचगंगा नदीला पूर्णपणे प्रवाहित करायचं असेल तर त्या रेड झोनमध्ये जी बांधकाम आहे ती बांधकाम पूर्णपणे आणि या ठिकाणी काढली पाहिजे पूर्णपणे आणि या ठिकाणी चांगल्या प्रकारचा एक ठोस निर्णय घेऊन एक कार्यप्रणाली शासनाच्या वतीने राबवण्यात आली पाहिजे, तरच ह्याच्यावरती एक नाममात्र चांगला उपाय होऊ शकेल.
यंदा महापुराच्या नावाखाली राजकारण बघायला मिळालं का?
सगळ्यात वाईट कुठलं जर गोष्ट असेल तर राजकीय लोक कुठलेही कारण असू दे, राजकारण आणि समाजकारण करायला पुढे येत असतात. आता काही दिवसातच विधानसभेच्या निवडणूक आहेत, त्यामध्ये आपल्याला एक वेगळ्या प्रकारच्या लोकांसमोर आपला चेहरा दिसावा म्हणून काही लोक जी इच्छुक आहेत उमेदवार आमदारकीला उभारण्यासाठी, अशी लोक वेगळ्या माध्यमातून आपण या ठिकाणी समाजकार्य करतोय, आपण त्या पूरग्रस्तांना मदत करतोय अशा प्रकारे देखाव्यासाठी पुढे पुढे होत असतात. ते फोटो काढणं, त्याचा फोटो व्हॉट्सअपला सोडणं, वेगळ्या प्रकारचे रील तयार करणं आणि आम्ही समाजकार्यात पुढे आहे अशा प्रकारचं आहे. पण ह्या दृष्टीनं जर खरं बघितलं तर या ठिकाणी पूरग्रस्तांच्या ठिकाणी सुद्धा राजकारण न करता एक समाजकारण म्हणून त्याला सामाजिक बांधिलकी म्हणून आपण हे काढलं पाहिजे, हे राजकारण लक्षात घेतलं पाहिजे आणि हे राजकारण इथं न थांबलं पाहिजे. त्यासाठी प्रामाणिक.